के हाथों की लकीरों को भी रुखसत कर रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
मी त्या शाळेचा स्वतः विद्यार्थी आहे. मी त्या शाळेत शिकलो आहे. मी इयत्ता सातवीमध्ये असताना मी तिथे गणपती बसवला होता. तर गणपती बसवताना काय झालं होतं की त्यांनी मला अक्षरशः गणपती तिथून काढायला लावला होता आणि मला मारलं होतं. ते मी.
एकंदरीत भुसावळ शहरामध्ये संपूर्ण असं वातावरण आहे की आपण मुस्लिमांना टार्गेट किंवा मुस्लिमांच्या विरोधात आपण संपूर्ण हे आंदोलन चालू आहे.
मुळात अशा अफवा पसरवणाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. आमचा लढा हा सेंट अलायसिस हायस्कूलचे जे प्रशासन आहे त्यांच्या विरुद्ध आहे, त्यांनी केलेल्या कृत्याच्या विरोधात आहे. आमचं कुठल्याही धर्मावर किंवा धर्माबद्दल आकस असण्याचं काही कारण नाही आहे किंवा आम्ही त्यांच्याबद्दल त्यांच्याशी आमचा काही वादही नाही आहे कुठल्याच धर्माशी. अगदी ते ख्रिश्चन असोत, मुस्लिम असोत किंवा शीख असोत, जैन असोत, बौद्ध असोत, आमचा कुठल्याही धर्माबद्दल विरोध नाही किंवा त्यांच्याबद्दल आमच्या मनात कुठलाही आकस किंवा अडी नाही. परंतु ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या धर्माचा आदर करावा, दुस इतरांचाही करावा, परंतु जे संस्कार आहेत जे जे त्या धर्माचे ज्याने त्याने घ्यावे, हाच आमचा हेतू आहे. आणि सेंट अलायसिस हायस्कूलने अशा प्रकारे वातावरण निर्मिती करून ह्या गावाची कायद्याची औद्योगिक शांतता भंग करण्याचा प्रयत्न करत आहे. उलट पक्षी सेंट अलायसिस हायस्कूलचं जे प्रशासन आहे ह्या गोष्टीला रंगरूप जातीवादी देण्याचा प्रयत्न चालू आहे. आमचा मुस्लिमांशी किंवा कुठल्याही धर्माशी वाद नाही, त्याच्या कुठल्याही व्यक्तीशी वाद नाही किंवा त्यांच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. आमचा वाद हा सेंट अलायसिस हायस्कूलबद्दल आहे. सेंट अलायसिसने जे ज्या पद्धतीनं आमच्या मुलींना इतर धर्मियांच्या म्हणजे मशिदीमध्ये नेलं तर त्याच्यावर आमचा आक्षेप आहे आणि हा कायम राहील.
भुसावळमध्ये जी काही सेंट अलाॅयसिस शाळेसंदर्भात जी घटना घडली आहे, भुसावळ आपलं एक शांतताप्रिय गाव आहे आणि त्यामध्ये हे जी काही घटना आहे ही शांततेला बिघडणारी घटना आहे. या सगळ्या घटनेचा अभ्यास करून, सगळी चौकशी करून यामध्ये एक असं निष्पन्न झालं आहे की एक विशिष्ट प्रकारे ही गोष्ट घडवण्यात आलेली आहे. ते म्हणतायत की आम्ही माफी मागतो, माफी मागतो. ठीक आहे, माफी मागणं एक संस्कार आहे, पण मग संस्कार हा आम्ही सुद्धा रुजवण्याचा प्रयत्न करतोय, लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोगानुसार जे काही कायदा आहे, तर मी असं पण ऐकलंय की बघा, मी त्या शाळेचा स्वतः विद्यार्थी आहे, मी त्या शाळेत शिकलो आहे. मी इयत्ता सातवीमध्ये असताना मी तिथे गणपती बसवला होता. तर गणपती बसवताना काय झालं होतं की त्यांनी मला अक्षरशः गणपती तिथून काढायला लावला होता आणि मला मारलं होतं. ते मी आजही विसरलेलो नाही आहे. तर त्या सगळ्या घटना मी मी या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व का झालो एक धर्मगुरू म्हणून, तर मी सुद्धा ते भोगलंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आपली जी काही कायदा आहे, कायदा आपल्याला काय सांगतो की लहान मुलांना आणि दहावीपर्यंत शिक्षण घेतलेल्या मुलांना तुम्ही कोणतीही जोर जबरदस्ती करू शकत नाही आणि केला तर तो गुन्हा होऊ शकतो. तर मी आपल्या सगळ्यांना एक धर्मगुरू म्हणून सगळ्यांना विनंती करतो की त्या शाळेची मान्यता रद्द करण्यात यावी व त्याच्यावर चांगला जबर असा एक त्याच्यावरती बंधन घातली पाहिजे की असं कोणतीही घटना त्याबद्दल घडू नये, अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
भाऊ, आज सेंट अलायसिसमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली, त्यांनी संपूर्ण त्या ठिकाणी माफी मागितली आणि आमचा असा हेतू नव्हता. मुलींनी सुद्धा काही आपल्या प्रतिक्रिया मांडल्या, पालकांनी सुद्धा निगेटिव्ह पॉझिटिव्ह दोघं प्रतिक्रिया त्या ठिकाणी मांडल्या. काय सांगाल?
मुळात आता शाळा ही सारवासारव करत आहे. त्यांनी ही केलेली चूक मोठी चूक होती हे त्यांच्याही लक्षात आलेलं आहे. म्हणून ते त्यांना स्वतःचा बचाव करण्यासाठी पालकांवर आणि विद्यार्थ्यांवर दडपशाही करून अशा प्रकारे ते त्यांना समोर आणत आहे. आजही तुम्ही बघितलं असाल की केवळ चारच विद्यार्थी समोर आले. साठ विद्यार्थी तुम्ही एकाकडे घेऊन जाताना चारच विद्यार्थ्यांना तुम्ही समोर आणताय, पालकांकडनं तुम्ही लिहून घेताय. आज कुठल्याही पालकांना पालक आमच्या जो खाजगीतनं सरळ सरळ सांगतायत की शाळा आमच्यावर प्रचंड दबाव आणते, आमच्या विद्यार्थ्यांचं आमच्या पाल्याचं नुकसान होऊ नये म्हणून आम्ही अशी कुठली भूमिका उघडपणे करत नाही, परंतु आम्हाला तुम्ही न्याय द्या, आमच्यावर अन्याय झालेला आहे. हे असे माता पिता आमच्याशी उघडपणे बोलतायत. ह्या शाळेचं काही पहिलं कारण नाहीये, पहिल्यांदा असं घडलेलं नाहीये. कोणताही हिंदू सण तिथं साजरा करू देत नाही. मिशनरींची शाळा आहे, त्या शाळेमध्ये घुसताना फक्त एका धर्माचं चिन्ह दिसेल. जर ह्या शा जर ती शाळा स्वतः सद्भावना टिकवत नसेल आणि जर तिथे इतर धर्मियांचं कुठलंच जर चिन्ह नसेल तर त्या शाळेमध्ये इतर धर्मियांनी सुद्धा प्रवेश करू नये किंवा प्रवेश घेऊ नये असं मला खात्रीशीर वाटतं. मी पालकांना विनंती करेन की तुम्ही शाळेने तुमच्यावर जर कुठल्याही प्रकारची दडपशाही केली आणि कुठल्याही प्रकारचं तुमच्याकडे निवेदन लिहून घेण्याची सक्ती करत असेल तर हा विषय आमच्यासमोर निर्भीडपणे मांडा. आम्ही शेवटपर्यंत तुमच्या पाठीशी आहे. तुमच्या विद्यार्थ्यांचं कसं नुकसान करू शकता ते आम्ही बघू कसं करतील तर, कारण ही ह्या महाराष्ट्र आहे, ह्या महाराष्ट्रातली ते जे, जे शालेय शिक्षणाची जी पद्धत आहे ती हिंदू धर्मियांची आहे. त्यात बहुतांशी हिंदू धर्मावर आधारित शिक्षण चालवता. तुम्ही गट शिक्षण अधिकाऱ्याला या संदर्भात विचारू शकता. जे उर्दू माध्यमात असतील त्यांना उर्दूचे त्यांचे नियम आहेत, परंतु पंच्याण्णव टक्के हिंदूंचे प्रवेश घ्यायचे, सरकारकडनं अनुदान घ्यायचं, परंतु फक्त तिथं एका धर्माचं लागून चालन करायचं आणि इतर धर्मियांना इतर दुसऱ्या कुठल्या तरी एका समाजाच्या समाज मंदिरामध्ये किंवा प्रार्थना स्थळामध्ये घेऊन जायचं. पालकांना तुम्ही हे सांगितलं का की आम्ही त्या त्यांना मशिदीमध्ये नेणार आहोत किंवा आम्ही दोन घंटे अर्धा घंटा बसवणार आहोत, तिथं खजूर खावणार आहोत किंवा कुठल्या प्रकारचं पुस्तक वाचायला देणार आहोत? ह्या सगळ्या गोष्टी ते शाळेमध्ये सुद्धा शिकवू शकतात. त्यासाठी प्रत्यक्ष त्या प्रार्थना स्थळावर नेण्याची काहीच गरज नाहीये. आणि हे शाळा पहिल्यांदा करत नाहीये. त्यांनी आज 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 आम्ही जो कागद त्यांच्याकडे जमा केला, त्यांनी चर्चला परवानगी मागितलेली आहे, त्यांनी मशिदीला चर्चा परवानगी मागितलेली आहे, त्यांनी गुरुद्वारा मागितलेली आहे, परंतु कुठल्याच मंदिराला मागितलेली नाही. ज्या मंदिरामध्ये त्यांनी जे विद्यार्थी अनेक विद्यार्थी त्या मंदिरात घुसलेच नाही, मग ते त्यांच्यावर कुठल्या प्रकारचं त्यांनी सक्ती केली? आणि ज्या मशिदीमध्ये मुस्लिम भगिनी आणि मातांना प्रवेश नाही तिथे हिंदू मुलींना प्रवेश देण्याचं काय कारण? आणि तिथं नेण्याची सक्ती का शाळेने करावी? बरं, ह्या भुसावळ शहरामध्ये अनेक शाळा आहेत, मग त्या शाळेला हा हा नियम लागू नाहीये का? तिथं स्काउट अँड गाईड नाहीये का? स्काउट गाईड मी स्वतः शिकलेला, मी अगोदरही सांगितलेलं आहे. असा कोणत्याही प्रकारचा तुम्हाला प्रत्यक्ष करायची गरज नसते. तुम्ही एखाद्या विद्यार्थ्यांना जर एखाद्या धर्माबद्दल सांगायचं तर तुम्ही सांगू शकता तोंडी, एखाद्या धर्मगुरु गुरु बोलवा. त्यानंतर हिंदूंच्या मंदिरासाठी तुम्ही असं मंदिर निवडलं की ते अतिशय तिथं वर्दळ नसते. जर तिथं जिथं गुरु नसतात तिथं कुठल्या प्रकारे पूजा नसतात. तुम्ही हे जर आपले कोणतं मंदिर म्हणतात ते आपलं नाही, स्वामीनारायण मंदिर, की ते आश्चर्य आहे.
मस्जिदच्या समोर लक्ष्मीनारायण मंदिर.
जळगाव जिल्ह्यात त्याच्या एवढं मंदिर सुंदर नाही, तेवढं मोठं मंदिर नाही. तिथं धर्मगुरु असतात, तिथं धर्माबद्दल माहिती देतात, तर तिथं सुद्धा ते नेऊ शकले असते. आणि मग द्यायचं तर सरसकट द्यायचं होतं. आमच्या आमचा आक्षेप हाच आहे, आमच्या मुलींना अशा प्रकारे नेणं आम्हाला आवडलेलं नाही. हा आमचा हिंदू धर्मियांचा अपमान आहे. तुम्ही कुठल्या तरी वेगळ्या प्रकारचं हे वळण लावण्याचा प्रयत्न आहे. आणि शाळेने जरी पर तिची माफी मागितलेली असेल तरी हा माफ करण्यासारखा विषय नाही. आम्ही त्यांच्याबद्दल जेही कायदेशीर योग्य आणि कायदेशीर त्याचा इलाज असेल किंवा ती कारवाई करता येत असेल ते आम्ही निश्चितपणे करू. एवढ्या माफी मागण्यानं हा प्रकरण मिटेल किंवा असं मिटल्यानं असं मिटवला पाहिजे असं मला मुळीच वाटत नाही. कारण शाळेनं शाळेनं असा प्रकार वारंवार आहे. यापूर्वी त्यांनी राख्या तोडलेल्या आहेत, टीके पुसलेले आहेत, कार्यकर्त्याला जे जय श्रीराम म्हणणाऱ्या कार्यकर्त्याला त्यांनी शाळेतून काढून टाकलेला हा इतिहास आहे.
आमच्याजवळ आता हे कागद आहे, आमच्याजवळ अनेकांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की त्या शाळेने काय काय केलेलं आहे, काय काय करतात, कशा प्रकारचे वागतात. शाळा ही अत्यंत चुकीची आहे. पंच्याण्णव टक्के हिंदूंकडनं पैसे जमा करायचे आणि हिंदूंचंच खच्चीकरण करायचं काम ह्या ह्या शाळेने सुरू ठेवलेलं आहे. ह्या शाळेला अद्दल घडली पाहिजे. आणि माता पित्यांना विनंती करतो, रात्र रात्रभर जागून अनेक शाळा आहेत आणि असे काही सेंट अलायसिस विद्यार्थी खूप हुशार आहेत, त्यांची परीक्षा घ्या वैयक्तिक बाहेर, ते कितपत हुशार आहे काय आहे हे तुम्हाला स्वतः समजून जाईल. त्याच्यामुळे पालकांनी त्या शाळेचा बळी पडू नये. तुमच्या अन्याय होत असेल तर आमच्याकडे या, इतरही शाळा आहेत, तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना पालकांना चांगलं शिक्षण मिळावं, त्यांना त्यांचे सर्व ज्ञान मिळावं अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. परंतु अशा प्रकारे त्यांच्यावर कुठलं धर्मांतर सक्ती करत असेल तर त्याला विरोध करा. त्या शाळेच्या कुठल्याही कटकारस्थानाला बळी पडू नका.
मग काही पालकांनी पण त्या ठिकाणी विषय मांडलेले आहेत, त्यामुळे आम्हाला हे मान्य आहे.
हे बघा, ज्या तुम्ही एक पालकाच्या भूमिकेतनं विचार करा, उद्याच्या दिवशी माझा पालक जर तिथं शिकतोय आणि ते आता चार सहा महिने अजून शिल्लक आहे त्याच्या शिक्षणाला, तो अचानकपणे त्याचं विद्यार्थ्याचं नाव काढू शकणार नाही. त्यामुळे ते त्याच्यावर तर एक प्रकार दबाव दबाव आणताय. हे तर दबाव तर ते पहिल्यापासूनच आणतायत ना.
व्हॉट्सअप कॉल केले त्यांनी.
त्यांनी व्हॉट्सअप कॉल केले, त्यांच्या निरनिराळ्या प्रकारने सांगितण्यात आलं की तुमचं विद्यार्थ्याचं नुकसान होईल, त्या शाळेचं नुकसान झालं तर तुमचं असं होईल तसं होईल.
हा, वैयक्तिक शाळेतून
अशा प्रकारची जर दडपशाही ती शाळा करत असेल तर त्यांना आम्ही अद्दल घडवल्याशिवाय राहणार नाही.
मंगळवार दिनांक सोळा रोजी
सोळा सकाळी अकरा वाजता.
सकाळी अकरा वाजता प्रांत कार्यालय आणि गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे निवेदन देण्यासाठी सर्व सर्वधर्मीय आणि सर्वपक्षीय असं मोर्चाचं आणि निवेदन देण्याचं आयोजन केलेलं आहे. तरी माझी सर्व पालकांना ज्यां ज्यांचे विद्यार्थी त्या सेंट शाळेमध्ये शिकतायत त्यांनी तिथे येऊन उपस्थिती द्यावी आणि या मोर्चात सहभागी व्हावं, निवेदन देण्यासाठी सहभागी व्हावं.
नमस्कार. पार्श्वभूमी सर्वांना माहिती आहे विषयाची. भुसावळमध्ये सध्या जे भ्रमित वातावरण तयार झालेलं आहे, म्हणजे आजचा व्हिडिओ बघून विद्यार्थ्यांचा कदाचित समाजामध्ये असं वाटू शकतं की बाबा हे जे बाहेरचे लोक आहे, हिंदुत्ववादी म्हणा, उजव्या विचारसरणीचे म्हणा, राजकीय पक्ष मिळून म्हणा, हे काहीतरी स्वतःच्या मनाचं राजकारण करण्यासाठी शाळेविरुद्ध यांचा काहीतरी मानस आहे मनामध्ये म्हणून काहीतरी करताय असं वाटावं, असा त्यांची पत्रकार परिषद आहे शाळेची, पण ते अतिशय चुकीचे आहे. त्याच्यासाठी म्हणून जे झालंय तेवढं फक्त सांगतो. ते ऑब्जेक्शनेबल आहे, ते म्हणजे आक्षेपार्ह आहे की नाही आहे पालकांनी ठरावं, हिंदू समाजाने ठरवावं, शिक्षकांनी ठरवावं, शाळेने ठरवावं. सद्भावना दिन या कारणासाठी म्हणून दहा तारखेला निघालेले मुलं, साठ मुलं चर्च, मस्जिद, मंदिर आणि गुरुद्वारा चारही ठिकाणी नेण्यात आले. याच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट सांगतो, चर्च, मस्जिद या ठिकाणी एक एक तास ते प्रति थांबलेले आहे.
विशेष म्हणजे चर्च पण आणि मस्जिद पण. चर्चमध्ये त्यांचा फादरी फादर जो म्हणतो तो आणि मशिदीमध्ये त्यांचा मौलाना, हे ज्याला आपण त्यांना म्हणतो ते, त्यांनी तिथे प्रत्येकी त्यांना विद्यार्थ्यांना प्रवचन दिलेलं आहे, भाषण दिलेलं आहे. त्यांच्या भाषेत काय म्हणतात ते मला माहित नाही, ते दिलेलं आहे. आणि तसं मंदिरात झालं का बरं, तर नाही झालेलं आहे. विशेष म्हणजे एक तास चर्चमध्ये, एक तास मस्जिदमध्ये, गुरुद्वारामध्ये फक्त लंगर खाण्यापुरता आणि पाच मिनिटं त्यांचे महाराज बोलले तेवढा विषय विषय संपला. मंदिरामध्ये फक्त मोजून दोन ते चार मिनिट हे विद्यार्थी थांबलेले आहे. हा विषय महत्वाचा आहे. आणि दुसरा विषय की हिंदुत्ववादी मिळून वातावरण गढूळ करताय का, समाजाचं काही शाळेविरुद्ध भडकवताय का, आम्हाला असं वातावरण आहे. सर्वात महत्वाचा विषय, त्या शाळेमध्ये इस्लामबद्दल हे पुस्तक देण्यात आलेलं आहे. सर्वात महत्वाचं, सर्व विद्यार्थ्यांना तो मुसलमान आहे का किंवा ती भगिनी मुसलमान आहे का हे बघून ते पुस्तक दिलेलं नाहीये. हे पुस्तक सरसकट हिंदू मुलांना पण देण्यात आलेलं आहे. त्याच्यावरती मी सर्वांचं महत्वाचं लक्ष केंद्रित करतो. सतरा नंबरचं पेज, याच्यात खूप आहे विषय, पण विषय लांबेल म्हणून शॉर्टकट सांगतो. सतरा नंबरचं पेज, अल्लाह शिवाय कोणीही ईश्वर नाही आणि मुहम्मद अल्लाहचे पैगंबर आहेत, बरोबर. म्हणजे अल्लाह शिवाय कोणीही ईश्वर नाही हे सातवी आठवीच्या आठवी नववीच्या मुला मुलींना सांगताय तुम्ही एक तास बसून आणि ते पुस्तक देऊन सांगताय. दुसरा विषय, त्याच्यामधलं जर आपण पुढचं पेज जर बघितलं, मग जेव्हा निषिद्ध महिने लोटतील तेव्हा त्या अनेकेश्वरवादींना ठार करा. अनेकेश्वरवादींना ठार करा म्हणजे जे अनेक ईश्वर मानतात, म्हणजे जे बहु पूजा करतात, जसं की आपल्यामध्ये एकच देव नाही, अनेक ईश्वर आपण मानतो. अनेकेश्वरवादींना ठार करा, जेथे सापडतील तेथे त्यांची नाकेबंदी करा, प्रत्येक पातळीवर त्यांचा समाचार घेण्यासाठी सज्ज राहा. हे एक्स वाय झेड पुढचं सगळं हे पुस्तक तिथे देण्यात आलेले आहे सरसकट सगळ्यांना, बरोबर. विषय असा आहे की इथून ते विद्यार्थी निघालेले आहे, त्यांनी स्कार्फ बांधला, तशा प्रकारे नाही बांधला, अशा प्रकारे बांधला, तो कसाही बांधलेला असेल, आमचं त्याच्याबद्दलही आक्षेप नाहीये. स्कार्फ बांधला वगैरे त्याची पडताळणी शाळेने शिक्षण अधिकाऱ्यांनी करावी. सर्वात महत्वाचा आमचा आक्षेप आहे, शिक्षण अधिकाऱ्याला याबद्दल माहिती होतं का आणि असं शिक्षण अधिकारी या गोष्टी त्यांनी पास केलेल्या होत्या का की बा विद्यार्थ्यांना सरसकट सर्व विद्या धर्माच्या विद्यार्थ्यांना हे असं तिथे सांगितलं जावं, असं पुस्तक त्यांना वाटलं जावं, तर शिक्षण अधिकारी नावाची यंत्रणा या सेंट्रलाइज शाळेने पाळलेली आहे का, हा सर्वात महत्वाचा प्रश्न घेऊन उद्या आम्ही सर्व प्रशासकीय कार्यालयांमध्ये जाणार आहे. आणि खऱ्या अर्थाने शासकीय अधिकाऱ्यांना आम्हाला तो प्रश्न आहे की अशी कोणती यंत्रणा आहे का की बाबा चारी याच्यामध्ये चारी याच्यापैकी तीन याच्यामध्ये ते आहे स्वतःचे धर्मगुरूंबद्दल ज्ञान द्यावं आणि चौथ्या याच्यामध्ये त्यांचा साधा आपला पंडितही तिथे नाहीये हिंदू धर्माचा, त्या मंदिरामध्ये कोणीच नव्हतं, बरोबर. तर हा प्रश्न विचारण्यासाठी म्हणून आम्ही जातो आहे तिथे. बाकी तर शाळेबद्दल ऑफ रेकॉर्ड बोलायचं जर झालं तर याच्या आधी आधीही त्या शाळेबद्दल जसं दादांनी सांगितलं खूप कंप्लेंट आलेले आहे त्या शाळेमध्ये. हा जो व्हिडिओ इंस्टाग्रामवरती आमचे पसरत आहे शाळेबद्दल, तर तुम्हाला असंख्य अशा कमेंट सापडतील की तिथे माझे मुलंही शिकत होते पण त्यांना तिथे टिळा लावू लावू दिला जात नाही दादा, म्हणून आम्ही त्यांना काढून टाकलेलं होतं. तिथे आमच्या राखी बांधल्या दिल्या जात नाही होत्या म्हणून मी त्यांना काढून टाकलेलं होतं. अशा प्रकारे तुम्हाला खूप सारे आम्ही हे देऊ शकतो, कमेंटचे रेकॉर्ड देऊ शकतो पत्रकारांना. तर हे सगळे विषय मिळून सेंट अलायसिस शाळेचा आतापर्यंतचा इतिहासच कॉन्ट्राव्हर्शियल आहे, आक्षेपार्ह आहे आणि म्हणून हे जन आंदोलन उभं राहिलेलं आहे. आणि त्याचा जो आपण म्हणतो त्याची परिचिती उद्या मोर्चाच्या माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून हिंदू समाज दाखवणार आहे. वसंत टॉकीज समोरील महाराणा प्रताप चौकात सर्वांनी साडेदहा वाजता जमायचा आहे. मोठ्या संख्येत हिंदू समाजाला आव्हान आहे की अशी शाळा जी मनमानी करत आहे, स्पष्टपणे एका ब्रेनवॉश पद्धतीने एका विशिष्ट विचारसरणीला प्रमोट करते आहे, खूप कधीपासून करते आहे, याला वाचा फोडण्याची गरज आहे. आणि ही शाळेला लवकरात लवकर टाळे लावून ज्या शाळेच्या जागी आपण काहीतरी ते मंडळ स्थापन करून ती शाळा कशी करणार येईल, त्याच्यामध्ये कसं करता येईल, हे सगळं प्रशासकीय दृष्टीने करण्यासाठी म्हणून आपण उद्या मागणी मागण्याला जाणार आहोत.
तीन दिवसापूर्वी सेंट अलायसिस हायस्कूलमध्ये जे स्काउट गाईडचे विद्यार्थ्यांना सामाजिक सलोखा या नात्याने त्यांनी सर्व धार्मिक स्थळाची पाहणीसाठी जे घेऊन गेले होते, त्यामध्ये त्यांनी मस्जिदमध्ये सुद्धा आपल्या हिंदू मुलांना आणि मुलींना घेऊन गेले होते. आणि त्या मस्जिदमध्ये जिथे मुस्लिम महिलांना सुद्धा प्रवेश नाही आहे अशा ठिकाणी आमच्या हिंदू मुलींना त्या त्या ठिकाणी घेऊन गेले आणि तिथे त्यांनी हे जे पुस्तक त्यांना सर्व विद्यार्थ्यांना दिलं, इस्लाम आतंक नव्हे नव्हे आदर्श, असे पुस्तक सर्व विद्यार्थ्यांना देण्यात आले.
प्रवेश नाही.
आणि त्या पुस्तकामध्ये काही जे पॉइंट्स दिलेले आहेत त्यामध्ये काही जे दिलेले आहेत त्यात एक वाक्य असं सुद्धा आहे, अल्लाह शिवाय कोणीही ईश्वर नाही आणि मोहम्मद अल्लाचे पैगंबर आहे. म्हणजे यांचं असं म्हणणं आहे की आपण जे देवदेवता जे आहे हे काहीच नाही आहे, फक्त अल्लाच एक ह्या पूर्ण जगामध्ये अल्लाह त्यांचा पैगंबरच्या माध्यमातून इथे आहे आणि त्यांचीच पूजा करावी असा संदेश या पुस्तकाच्या माध्यमातून यांनी दिलेला आहे. म्हणजे एक प्रकारे जे लव जे जे मुस्लिम जिहाद आपण जे म्हणतो हा प्रकार करण्याचा हा एक प्रकार आहे आणि आम्ही सर्व ह्या गोष्टीचा सर्व हिंदू संघटना आम्ही निषेध करतो आणि सर्व हिंदू बांधवांना आणि पालकांना, सेंट लॉसेसच्या पालकांना आणि सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की उद्या जो आपण सर्व हिंदू संघटना मिळून जो मोर्चा आणि निवेदनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, आपण ह्या मोर्चामध्ये सुद्धा आणि निवेदन देण्यासाठी सुद्धा आपण उपस्थित राहावे. आणि यांनी जे आपण आम्हाला विचारलं की त्यांनी माफी मागितली वगैरे, माफी मागून हा विषय संपणारा नाहीये. म्हणजे असं की चोरी करायची किंवा एखाद्याचं मर्डर करायचं नाही म्हणायचं की माझी मर्डर करण्याचा एक इच्छा नव्हती पण झाला, त्याला काही अर्थ नाहीये. त्यांच्याकडनं चूक झालेली आहे आणि ही चूक क्षमा न करण्यासारखे. त्यामुळे आमच्या सर्वांची उद्या आम्ही गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी, प्रांत कलेक्टर, ते दोघं उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांना सुद्धा निवेदनाच्या माध्यमातून, मेलच्या माध्यमातून आम्ही निवेदन देणार आहोत की ह्या शाळेवरती कठोर कारवाई करण्यात यावी आणि जो ह्या स्काउट गाईडचा जो प्रमुख आहे ते जे अमोल सर आहे हे तर फक्त प्यादे आहे, याच्या मागचा जो मेन आहे तो आहे इरफान खान. हा जो नावाचा शिक्षक आहे याला घरी बसवण्याशिवाय आम्ही सगळं सर्व संघटना स्वस्थ बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिवसापासून भुसावळ शहरात सुरू आहे. जी शाळा सेंट अलाॅयसिस त्यांच्या माध्यमातून एक धार्मिक सहल काढण्यात आली होती, त्याबद्दल वाद म्हणजे कोणताच नाही आहे की कोणत्या धार्मिक स्थळावर आपण गेलात ते म्हणजे मुलांना शिकवत असतील की एक तिथून विद्यार्थी घडतो. जर तुम्हाला विद्यार्थी घडवायचाच होता तर आमचा मुद्दा हा होता की ज्यांनी विश्वाला शांतीचा संदेश दिला दिला आहे असे जगाचे म्हणजे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांचं जे विहार आहे तिथे तुम्ही का नाही गेले, हा माझा प्रश्न आहे वैयक्तिक. म्हणजे मी भुसावळ शहरवासी, तिथे माझेही नातेवाईक आहेत शिकायला, मग तिथे तुम्ही विहारात जाऊन का नाही तुम्ही मुलांना बौद्धांचा धम्म सांगितला? जसं भाऊंनी आता मांडलं की म्हणजे इतर धर्मियांच्या ठिकाणी तुम्ही गेला त्याचा वाद नाही आम्हाला, पण तुम्ही सर्व ठिकाणी जेव्हा सद्भावना राबवता तर सद्भावना सर्वांशी समान ठेवा ना. मग आता आपल्या भारत देशात इतके जाती धर्म आहे, पंथ आहे, खूप धार्मिक स्थळ आहे, जैन अल्पसंख्याक आहेत, त्यांच्या मंदिरातही जायला हवं होतं तुम्ही. म्हणजे जे जे मानवतेचा एक संदेश देत आहे, जे जिथून तुम्हाला चांगलं म्हणजे ज्ञान प्राप्त होईल, तुम्ही तशा ठिकाणी मुलांना घेऊन नाही गेले. आणि आज जेव्हा तुम्ही आता तुमच्या माध्यमातून पाहिलं की मुलांनी काही पत्रकार परिषद घेतली, काही पाल्यांनी बोललं किंवा पालकांनी बोललं, तर आता जसं भाऊंनी सांगितलं, भाऊ आता ते होणारच आहेत की आता त्यांना त्यांची इमेज आणि त्यांचं शाळा वाचवायची आहे. पण आमचा जो लढा हा त्यांच्याशी शाळेशी नाही आहे, आमचा प्रशासनाशी आहे. आम्ही महाराष्ट्र प्रशासनाला केंद्रालाही विनंती करू की जसं त्यांचं जर दिल्ली बोर्ड असेल तर ते केंद्राच्या माध्यमातून चालतंय, नाशिक बोर्ड असेल तर ते पुणे महाराष्ट्राच्या माध्यमातून चालतंय. शिक्षण तिथे घेणारे मुलं जे आहेत ते शासनाच्या माध्यमातूनच घेत आहेत ना. काही मुद्दा त्यांचा असा आहे भाऊ की ते म्हणतात की आम्ही कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेत नाही. लाभ सर्व घेतात भाऊ, ते पगार वगैरे काय असेल जे असेल ते सर्व शाळेचं सर्व घेतात, अनुदान वगैरे सर्व अनुदान घेत आहे. म्हणजे असं नाही की ती फक्त एक मिशनरी शाळा आहे किंवा मिशनरींच्या माध्यमातून चालते, त्या शाळेलाही विरोध नव्हता. फक्त तुम्ही जे केले धार्मिक स्थळांच्या नावाखाली तो त्यांनी एक त्यांच्या माध्यमातूनच जातीवाद भुसावळ शहरात घडवलेला आहे त्यांनी, आणि याचा जाब आम्ही उद्या विचारणार आहोत आंदोलनाच्या माध्यमातून.
ची ही जी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ही पत्रकार परिषद कुठल्या जाती धर्माविषयी किंवा कुठल्या वैयक्तिक एखादा कुठल्या धर्माला टार्गेट करण्यासाठी आयोजित केलेली नाही. ही पत्रकार परिषद फक्त आणि फक्त सेंट अलाॅयसिस शाळा कॉन्व्हेंट स्कूल भुसावळ यांच्या विरोधात हिंदुत्ववादी संघटनांनी घेतलेली आहे. त्याच्या मागचं मूळ कारण की ह्या शाळेने धार्मिक कारणाच्या नावावर सहल आयोजित केली. त्यांच्या पुस्तकामध्ये ऐतिहासिक स्थळाला भेट द्यायचं असं लिहिलेलं होतं, परंतु त्यांनी तसं न करता गावातीलच मंदिरं, मस्जिद आणि चर्च निवडले आणि त्या ठिकाणी ते घेऊन गेले. घेऊन गेले तिथपर्यंत सीमित नाही राहिलं तर त्यांनी काही धर्माच्या भावना सुद्धा दुखावल्या. ज्या धर्मात महिला अलाउड नाही आहे त्यांच्या मस्जिदीमध्ये, तिथं ते मुलींना घेऊन गेले. त्यामुळे हिंदू धर्माच्या भावना दुखावलेल्या आहेत. म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात हे आंदोलन पुकारतोय आणि त्यांच्या त्यासाठी आम्ही उद्या सकाळी अकरा वाजेला माननीय शिक्षणाधिकारी साहेब व प्रांत साहेब यांना त्यांच्या विरोधात निवेदन देणार आहेत. त्यांच्यामध्ये आम्ही आमचं सर्व म्हणणं मांडलेलं आहे, काही पुरावे जोडलेले आहेत, असं लेखी निवेदन आम्ही त्यांना देणार आहोत.
आता तीन दिवसा पहिले यांचा जो असंवैधानिक सेंट अलाॅयसिस हायस्कूलचा जो असंवैधानिक प्रकार जो पकडण्यात आला, हा आजचा किंवा कालचा प्रकार नसून अनेक वर्षापासून चाललेला हा प्रकार आहे.
चालू चालू चालू.
शाळेमध्ये गणपती उत्सव होऊ देत नाहीत, दुर्गा उत्सव होऊ देत नाहीत, कोणतेही इतर धर्मियांचे उत्सव हे होऊ देत नाहीत, परंतु ख्रिसमस हा उत्सव अतिउत्साहात इथे साजरा केला जातो. तसेच जेव्हा तुम्ही मंदिरात दहा मिनिटं विद्यार्थ्यांना घेऊन गेले, कोणत्याही विद्यार्थ्याला तुम्ही टिळ्याचं काय महत्त्व आहे, मंदिरात दिवा कसा लावला जातो त्याचं काय महत्त्व आहे, कोणती पूजा असते तेव्हा कोणत्याही पुजाऱ्याने हे महत्त्व त्यांना सांगितलेलं नव्हतं. परंतु चर्चमध्ये त्यांचे धर्मगुरूंनी त्यांना सगळं कॅन्डल कशी लावायची, प्रेयर्स कशा करायच्या हे सुद्धा सांगितलं. मस्जिदमध्ये त्यांना जेव्हा एंट्री केली आमच्या मुलींना, तेव्हा त्यांना हिजाब घालून त्यांच्या प्रवेश करवलाय तिथे, आणि नमाज कसा पडतात, पाच टाइम नमाज का पडला जातो, अशा अनेक महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी त्यांना सांगितलंय. तर हा कोणता भेदभाव आहे की जेव्हा हिंदूंच्या मंदिरामध्ये तुम्ही त्यांना विद्यार्थ्यांना प्रवेश करवताय तेव्हा तुम्ही त्यांना काही विशेष माहिती देत नसून इतर धर्मियांच्या सर्व गोष्टी तुम्ही सांगितल्या आहे. आणि हा प्रकार आजचा किंवा कालचा नसून अनेक वर्षापासून चालत आलेला, जसं की हिंदूंनी लावलेले टिळे त्यांना पुसायला लावणे, राख्या त्यांना तोडायला लावणे, हा जो भेदभाव ज्या सर्व धर्म समभावाच्या नावाखाली जो शाळेने हा भेदभाव केला आहे याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि अनुच्छेद पंचवीस जे संविधानामध्ये आपल्याला महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की आपण कोणत्याही व्यक्तीला त्याच्या धर्माव्यतिरिक्त कोणतेही कार्य अनुसरायला सांगतो तर हे एकदम चुकीची गोष्ट आहे. आम्ही याचा सर्व हिंदू समाजातर्फे जाहीर निषेध करतोय. उद्या सर्व बांधवांनी सोळा सप्टेंबरला सकाळी अकरा वाजता प्रांताधिकारी कार्यालयात जाण्यासाठी इकडे निवेदन देण्यासाठी जमायचंय आणि आपण सर्व हिंदू हिंदू बांधवांना आपण निवेदन करतोय की जास्तीत जास्त संख्येने या आंदोलनात तुम्ही सहभागी व्हायचे.
भुसावळमध्ये कॉन्व्हेंट स्कूलमध्ये जो प्रकार झालेला आहे तो सर्वांना वृत्तपत्रातून माहीतच झालेला आहे. परंतु हा जो प्रकार आहे हा सर्व धर्म समभावाच्या नावाखाली संस्थेने जो प्रकार केला आहे, जी सहल काढून विद्यार्थ्यांना त्या मंदिरांमध्ये कमी वेळ देऊन जे मस्जिदीमध्ये जो वेळ दिलेला आहे आणि विशेषतः आपल्या हिंदू मुलींना तिथे ज्या प्रकारे जे आचरण करून दाखवलं, जे मार्गदर्शन केलं आहे ते अत्यंत हिंदू धर्मीय लोकांच्या दृष्टीने ते भावना दुखावणार आहे. आणि त्याच्यामध्ये पुन्हा कॉन्व्हेंट स्कूलच्या अशा तक्रारी आहे की ते मागे सुद्धा अशा प्रकारे जसं स्वामीजींनी सांगितलं की मला सातवीत असताना गणपती बसू दिला नाही, तर या घटना गंभीर आहे. आणि म्हणून ही जी कॉन्व्हेंट स्कूल आहे ही जर हिंदू विरोधी वागत असेल, त्यांच्या प्रत्येक गोष्टीला अडथळा आणत असेल धर्मीयाला, तर या हायस्कूलची पूर्णतः मान्यता रद्द केली पाहिजे, अशा प्रकारची मी एक आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेल्या कालच्याच दिवशी जे घटना झाली सेंट लायसिसमध्ये, त्या घटनेमध्ये सर्वांचे विषय येऊन गेले, परंतु एक विषय सुटला, त्यामुळे मी तो सांगतोय. सेंट लायसेसचे जे प्रिन्सिपल आणि त्यांचे जे मॅनेजर आहेत, ते त्यांचा जो ड्रेस कोड आहे तो विशिष्ट धार्मिकच आहे. त्या ठिकाणी तुम्ही शासनाचा पगार घेतात, तुम्ही शासनाचा सर्व ग्रँट घेतात, सर्व सर्व त्या ठिकाणी घेतात. मग तुम्हाला शिक्षकांना ड्रेस कोड म्हणजे इतरांपेक्षा तुम्ही वेगळे आहात हे तुम्ही दाखवून देण्याचा प्रयत्न करतात का? म्हणजे तुम्ही सामाजिक सद्भावना तुम्ही त्यातून दाखवून देतायत का? तर असं काहीच नाही आहे. ते तुम्ही फक्त तुमच्या धर्माचं त्या ठिकाणी शिक्षण त्या एक प्रकारे देत आहेत असं मला वाटतं. आणि ते सुद्धा त्या ठिकाणी सुद्धा शिक्षकांना ड्रेस कोड लागू झाला पाहिजे. त्यांचा जो विशिष्ट प्रकारचा ड्रेस आहे तो त्यांचा त्या ठिकाणी हटवला पाहिजे. धन्यवाद.
खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी. नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चली भी सवारी. हाँ नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चली भी सवारी, तेरी मती गई मारी सड़क छाप रहेगा.
H R K. Subscribe now and press the bell icon. Never miss an update.